श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे आणि मी तुमच्याशी कनेक्ट आहे. तर चला आपण आपली एनर्जी चेक करूया. दहा तारीख जी आहे तुमच्यासाठी कशी राहील आणि काय घडणार आहे तुमच्यामध्ये, जेणेकरून अं, तूळ राशीसाठी आहे. तूळ राशीसाठी आजचा दिवस म्हणजे दहा तारखेचा दिवस तुमच्यासाठी कसा जाईल? तूळ राशीसाठी आजचा जो दिवस आहे तुमचा तो कसा असणार आहे आणि काय घडणार आहे? तूळ राशीसाठी आजचा जो दिवस आहे तो कसा आहे आणि कसा घडणार आहे? देवाच्या कृपेने काहीतरी मेजर चेंज होतोय असं काही गोष्टी दिसत आहेत. काहीतरी जातंय, काहीतरी आयुष्यातून संपतोय, काहीतरी कर्म तुमचे आहेत ते पीडा शरीराची असेल किंवा घरात काहीतरी पीडा असेल, काहीतरी गोष्टी निगेटिव्ह असतील ते घरातून रिमूव्ह होताना दिसत आहे. काहीतरी बॅकफायर होताना दिसत आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये एनर्जी निगेटिव्ह शक्ती रिमूव्ह होताना दिसते आहे आज काहीतरी. पण काही अशा स्वप्न पण आहेत तुमची, जेणेकरून तुम्ही पास्टमध्ये झालेल्या काही गोष्टीचं टेन्शन घेऊ शकता, विचार येऊ शकता की माझे असे असे पार्टनर होते किंवा असं माझी थर्ड पार्टी होती किंवा माझे पार्टनर स्वतःचे असे होते, ते मला सोडून गेले, माझे पार्टनर मला आता भेटू शकत नाही आहेत किंवा येऊ शकत नाही आहेत, मी त्यांना मिस करते आहे, मिस करतो आहे. अशा काही गोष्टी तुमच्यासोबत आज दिवसभरामध्ये घडताना दिसतील. पण देवाची शक्ती चांगली आहे, आज ऊर्जा चांगली आहे तुमची. थोडंसं कुठेतरी नर्वस फील होतंय, म्हणजे पास्टमध्ये जर काही गोष्टी झालेल्या असतील त्यासाठी कुठेतरी नर्वस फील होतंय, जेणेकरून तुम्हाला त्रास होतोय त्याचा, बाकीचं काही नाही. दिवस चांगला आहे आज, दहा तारीख शुभ आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर ह्या सगळ्याच गोष्टी तुमच्या चांगल्या घडताना दिसत आहेत. लहान लेकरं वगैरे आहे त्यांच्याकडे लक्ष ठेवा. द्विधा मनस्थिती ठेवायची नाही. एक एकेरी मन किंवा एका गोष्टीवरती तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. मनाची चंचलता होऊन द्यायचं नाहीये. मन स्थिर ठेवायचं आहे. बोलताना विचार करून बोलायचा आहे, जेणेकरून तुमच्या तोंडातून वाईट शब्द जा गेला नाही पाहिजे आणि त्याच्यामुळे समोरच्याला गैरसमज नाही झाला पाहिजे. बाकीचं धनसंपत्ती आहे, लक्ष्मी स्थिर आहे, तुमच्यामध्ये काही गोष्टी व्यवस्थित होत राहतील. निगेटिव्ह शक्ती पण आहे, पण इतका त्याचा परिणाम आहे असं दिसून येत नाहीये तुमच्यामध्ये आता. चारी बाजू समान आहेत, म्हणजे तुमचे चारी बाजूने जे विचार आहेत किंवा चारी ग्रह जे आहेत ते पण व्यवस्थित आहेत आज. चारी बाजू पूर्व पश्चिम दक्षिण हे नाहीये. आग्नेय, ईशान्य, नैऋत्य आणि आपल्या चार ज्या बाजू ज्या आहेत ह्या ज्या आहेत तिथून तुम्हाला पॉझिटिव्हिटी काहीतरी घडताना किंवा मिळताना दिसते आहे. किंवा या दोन्ही अजून दुसरं ऑप्शन म्हणजे ह्या चारी बाजूला तुम्ही काही करायचं नाहीये किंवा जायचं नाहीये किंवा थांबायचं नाहीये. जास्त एनर्जी मला इकडून दिसते आहे. आग्नेय, आग्नेय, ही जी दिशा आहे म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, उत्तर दिशा, उत्तर दिशेला जे आहे ना त्या बाजूला, त्या बाजूपासून ते दक्षिण दिशेपर्यंत किंवा त्या बाजूपासून पूर्व दिशेपर्यंत अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायच्या नाही. त्या कोण्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत त्या करायच्या नाही आहेत. तशी निगेटिव्ह एनर्जी दिसते आहे. अवधूत चिंतन श्री मनाच्या अंतर्दृष्टीचा जास्त वापर करायचा आहे. मगाशी हे पण कारण तेच आहे. त्याचा चेंज आहे, मेजर चेंज आहे. अंतर्दृष्टीच्या मनाने विचार करायचा आहे जेणेकरून काहीतरी चेंज होईल, माइंडमध्ये काहीतरी नवीन विचार येतील, नवीन थॉट्स येतील, जेणेकरून आज दिवसभरामध्ये तुमचं चक्र फिरेल, माइंड फिरेल आणि जेणेकरून नवीन काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये घडेल. संगोपन म्हणजेच तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगले विचार, एक माया, एक ऊर्जा, चांगली ऊर्जा ती उत्पन्न किंवा निर्माण होताना दिसते आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. आध्यात्मिक आध्यात्मिक अभ्यास म्हणजे अध्यात्मावर थोडासा विचार करा, त्याच्यावरती अभ्यास करा किंवा त्याचा ऊर्जा फील करा, त्याच्यावरती त्याच्यावरती वर्क करा. म्हणजे थोडक्यात सांगायचं बोललं तरी थोडंसं नामस्मरण वगैरे करा किंवा मेडिटेशन करा. एक दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं केली तरी भरपूर आहे. किंवा चालत चालत जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ बोलले तर त्याचं सुख अप्र अप्रतिम आहे. मला सुद्धा वेळ मिळत नाही, दिवसभर व्हिडिओ वगैरे करायचे असतात, घरची कामं असतात किंवा दुसऱ्यांचे फोनसुद्धा कॉल वगैरे येत असतात, ते सुद्धा अटेंड करायचे असतात, रिडिंग असतात, त्यांचे पर्सनल रिडिंग असतात किंवा यूट्यूबवरती सुद्धा रिप्लाय द्यावा लागतो किंवा इन्स्टावरती सुद्धा व्हिडिओ करावा लागतो. त्यामुळे मला मेडिटेशन पूर्ण म्हणावं इतकं होत नाही आहे, माझ्या स्वतःसाठी मला वेळ द्यायला होत नाही. त्यामुळे यातूनच मी माझं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे माझं दिवसभर सुरूच असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्य प्राण्यांची सेवा करणं किंवा व्हिडिओ पोस्ट करणं किंवा तुमचं एखादं कल्याण करणं किंवा तुमची सेवा करणं हे सुद्धा स्वामी सेवाच आहे. ह्यात सुद्धा खूप चांगलं फळ मिळतं आपल्याला. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.